नाशिकच्या मनमाड दौऱ्यावर आलेल्या बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर रापली येथे आदिवासी वस्तीवरती आदिवासी बांधवांसह भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी आंबेडकर यांनी आदिवासी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. प्रकाश आंबेडकर हे आदिवासी सत्ता संपादन परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी माध्यम प्रतिनिधींनी फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली असा दावा वंचितने केला. याबद्दल विचारले असता यावर अजितदादा जास्त सांगू शकतील. आम्हाला जे डिटेक्टिव्ह लॉजिकप्रमाणे काय घडले, जेव्हा शंभर टक्के घडेल पॉसिबिलिटी वाटते म्हणून त्यावेळी लोकांसमोर मांडतो. घडलं तर घडलं, नाही घडलं तर नाही घडलं. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी. पाहुयात. मध्यंतरी साईबाबाच्या दर्शनाला जाऊ नका असे आर एस प्रणित साधूंनी सांगितले होते. साईबाबांचे जे भक्त आहेत त्यांचा अपमान करण्याचा हा भाग आहे, त्यांना दुखवण्याचा हा भाग असून साईबाबांना मानू नका हे यातून अधोरेखित होते. जो सी भक्त आहे त्याने या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये धडा शिकवावा, बीजेपीला मतदान करू नका. आम्ही उभ्या केलेल्या तिसऱ्या आघाडीत ती ज्याला आदिवासी ओबीसी वंचित बहुजन आघाडी अशी आघाडी असेल, डागाळलेले लुटलेले असे कोणीही आमच्या तिसऱ्या आघाडीत नसेल असा टोला बच्चू कडू, राजू शेट्टी, छत्रपती संभाजीराजे यांच्या तिसऱ्या आघाडीला लगावला.
आता आम आम्ही जी तिसरी आघाडी जी उभी केलेली आहे ती म्हणजे <clears throat> ज्याला आपल्याला म्हणता येईल आदिवासी समूह एकत्र करणं, ओबीसी हे करणं आणि वंचित बहुजन आघाडी त्याचं एकत्रीकरून मूठ बांधणं, ही तिसरी आघाडी आहे. नागपूरला ज्यावेळेस आम्ही परिषद घेऊ त्यावेळेस या परिषदेला नाव देऊ अशी असतरी हे आहे.
याच्यात कोण कोण असणार आहे? बच्चू कडू वगैरे मग?
आहे कोण नाही कोण नाही कोण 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 हे डागाळलेले, चोरलेले, लुटलेले अशांना आम्ही कोणालाही घेणार नाही.
सर, अ, काल अमित शहानी एक वक्तव्य केलं का दो स दो प्रत्येक गोष्टीला आता भाजप लव जिहाद, कधी वोट जिहाद, प्रत्येक गोष्टीला जिहादला जोडलं जात आहे.
हो, कारण का त्यांना असं असे कॉपी मास्टर आहेत हे सगळे, हे काही ओरिजिनल नाही. मेड इन इंडिया आणि मेक इन इंडिया याच्यामधला जो फरक आहे, मेड इन इंडिया म्हणजे तुमचं संशोधनाचा भाग आहे, मेक इन इंडिया म्हणजे दुसरं कोणीतरी संशोधन केलं असतं, फक्त तुम्ही हिते करा आणि आमचा स्टॅम्प मारा. त्याच पद्धतीने R S S B J P ही जी आहे आणि हिंदुत्ववादी संघटना जी आहे या कॉपी मास्टर आहेत. त्यांच्याकडे जिहादला मराठी शब्द नाही, हिंदी शब्द नाही, म्हणून मुसलमानाचा शब्द त्यांनी <laughs> मुसलमानाचा शब्द जो आहे तो घेतला आणि आता हिंदू धर्मामध्ये त्याचा समावेश केला की हिंदू जिहाद.
सर एक शेवट सर एक शेवटचा प्रश्न, विधानसभेत काय परिस्थिती राहील?
मी असं म्हणतोय की फ्रॅक्चर्ड मॅन्डेट राहील यावेळेस, कोणालाही कोणालाही बहुमत मिळणार नाही. बहुमत मिळण्याची जी शक्यता आहे ती ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे, ओबीसी एका बाजूला गेले तर मी असं म्हणतो की एका पक्षाचं सरकार येईल. ओबीसी एका बाजूला गेले नाहीत तर फ्रॅक्चर मॅन्डेट येईल अशी परिस्थिती आहे.
वंचितची काय भूमिका राहणार सर?
आम्ही असं जरांगे पाटलाच्या मागणीला विरोध करतो आणि ओबीसीची जी मागणी आहे की मराठा समाज ओबीसीच्या आरक्षणामध्ये नसला पाहिजे, त्याला पाठिंबा आहे आमचा पूर्णपणे. आणि आज असताना वंचित बहुजन आघाडी ओबीसीचं नेतृत्व करते. त्या हमले होतात आहेत तिथे आम्ही आहोत. आरक्षण संपवण्याचा मार्ग आहे त्याला आम्ही असं चॅलेंज करतोय, करणार नाही. आता ओबीसीने वंचितच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभं राहिलं पाहिजे हे त्यांना आम्ही आवाहन करतो.
वंचितचे किती आमदार विधानसभेत दिसतील?
लो ओबीसीने मतदान दिलं दिलं तर डबल फिगरमध्ये, ट्रिपल फिगरमध्ये दिसतील, ते ओबीसीने ठरवायचं
पक्ष आज त्यांच्यासोबत आहे, त्यांना कुठेतरी नेस्तनाबूत करण्याचा हा एक प्रकार आहे.
असेलही. आता प्रत्येक पक्ष आपला आपला कार्यक्रम आखत असतो, तेव्हा त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम आखला असेल की आम्ही स्वबळावरती येऊ. आता आम्ही असं म्हणतो की आम्ही असं स्वबळावरती येऊ म्हणजे आम्ही बी जे पी संपवायला निघालेलो आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक पा पॉलिटिकल पार्टी जी आहे तो आपला कार्यक्रम करत असते, आखत असते आणि लोकांसमोर जात असते. लोकं डिसाईड करतात काय राहिलं आणि काय राहिलं नाही, नेते कधी डिसाईड करत नाही.
प- पण त्यांचं वक्तव्य असं वाटत नाही का का जो जेवढे इतर पक्ष आहे त्यांना कुठेतरी जसं काँग्रेसमुक्त भारत त्यांनी नारा दिला होता, आता इथे विरोधी पक्षमुक्त सोबत
आता आता आताच्या ह्याच्यामध्ये असताना मागच्या बी जे पी मुक्त भारत हाही नारा आला, त्याच्यामुळे नाऱ्याला काही फरक पडत नाही, लोकं काय करतात त्याला असणारा फरक असतो.
साहेब, अ, महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप घडेल. अ, उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची अ,
भेट.
आता तुम्हाला आता आता मी तुम्हाला असणारं जर अजित पवाराशी मुलाखत घेणार आहात, बरोबर?
मातोश्रीवर भेट झाली असं वंचितने हे केले, खरं आहे का?
अजित पवारांना तुम्ही असं विचारलं पाहिजे की सिद्धार्थ मोकळेंनी जो आरोप केला ते सरकारमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे सगळ्या फायली, सगळे इन्फॉर्मेशन सगळे येतात. ती बातमी खरी आहे की खोटी आहे तुम्ही विचारा ना, मग तुम्हाला कळेल भूकंप होतो की न होतो.
नाही, याच्यातून सं
तुम्ही तुम्ही तेवढी हिंमत दाखवा, अजित पवारांना विचारण्याची तेवढी हिंमत दाखवा.
सर याच्यातून संदेश असा जातोय म्हणजे एक का गुप्त बैठका पुन्हा सुरू आहे आणि पुन्हा हे एकत्र येण्याचा हा.
रात्रीच्या अंधारामध्ये ते आपण
काय माहीत नाही आम्हाला, आम्हाला फक्त जेवढं माहिती मिळाली तेवढी आम्ही लोकांपुढे काढली. आता ती पुढे घेऊन जाण्याची तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि तुमच्या हातामध्ये आता अजित पवार भेटलेले आहेत.
सर कसं असतं का, जास्तीत जास्त गौप्यस्फोट आपण करतात, जास्तीत जास्त भविष्यवाणी आपण करतात आणि तेही पुराव्यासहित, त्याच्यामुळे
ते मी नाही, <laughs> मी काहीच करत नाही, मी काही मी काही भविष्यवाणी करत नाही आणि मी काही भूकंप करत नाही. फक्त जे आम्हाला डिडक्टिव्ह लॉजिकप्रमाणे काय घडेल आणि शंभर टक्के असं घडेल असं ज्यावेळेस आम्ही वाटतो त्यावेळेस आम्ही लोकांपुढे मांडतो की बा असं पॉसिबिलिटी आहे. म्हणजे जसं भविष्यवाणी ही लॉ ऑफ प्रॉबेबिलिटी आहे असं मी त्याला म्हणतो की घडलं तर घडेल, नाही घडलं तर नाही घडलं.
साहेब काशीमध्ये साहेब काशीमध्ये साईबाबांच्या मूर्ती काढून टाकलेल्या आहे, हे कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं ध्रुवीकरण होते असं तुम्हाला वाटतं का?
मध्यंतरी आपल्याला माहीत असेल की आर एस एस प्रेरणित जे साधू होते सगळे, त्यांनी साईबाबाच्या दर्शनाला जाऊ नका म्हणून असं सांगितलं होतं. हा माझ्या अंदाजानं हा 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 कुठेतरी मी असं म्हणतोय की साईबाबांचे जे भक्त आहेत त्यांचा अपमान करण्याचा भाग आहे, त्यांना दुखवण्याचा भाग आहे आणि त्यांनी साईबाबाला मानू नये यातूनच अधोरेखित होतं आहे. आणि हे करणारं कोण आहे तर R S S B J P प्रेरणित ज्या संघटना आहेत त्या करतात. त्याच्यामुळे हा जो साईभक्त जो आहे त्यांनी ह्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बी जे पी ह्याला धडा शिकावा आणि धडा शिकवायचा असेल तर त्याला मतदान करून.
ओके रोल. सर, आज या भागात येण्याचं दौऱ्याचं कारण काय?
ते इतिहासात जे आहे मनमाडमध्ये आदिवासी सत्ता संपन्न परिषद ही असताना आयोजित केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे आदिवासी समूह जो आहे त्यांचं एकत्रित करण्याची प्रक्रिया मी सुरुवात केली आणि त्याच्यातून ते आदिवासी एकत्र आला. तीस तारखेला चोपड्याला असताना एक आदिवासी परिषद झाली, आता मनमाडला आहे आज. आणि याच्यानंतर जी आहे ती नागपूरची आहे. नागपूरची तारीख आज किंवा उद्या कळेल अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा आदिवासी समूहांमध्ये असणारा <clears throat> सत्ता संपन्न हा झाल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. म्हणजे आपण आता ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या पाल असं बसलेलो आहोत आणि त्या पालीच्या ह्याच्यामध्ये प्लास्टिक टाकून त्यांची घरं आहेत. म्हणजे सत्तर वर्षामध्ये या सगळ्या आदिवासी समूहाला शासनाने राहायला घरही दिलं नाही, डोक्यावरचं छप्परही दिलं नाही, अशी परिस्थिती आहे. तेव्हा राहायला घर आणि छप्पर हे जर मिळवायचं असेल तर सत्ता संपन्न केली पाहिजे आणि म्हणून या परिषद आहेत.
सर.